धनंजय मुंडेंनी राजीनामा देण्या अगोदर देवगिरीवर नेमकं काय काय घडलं याबद्दलचे सर्व खुलासे अजित पवार यांनी आत्ता केलेत. अजित पवार यांच्यासोबत धनंजय मुंडे, देवेंद्र फडणवीस, चंद्रशेखर बावनकुळे आणि सुनील तटकरे या 5 जणांनी मीडियापासून लपून देवगिरीवर बैठक घेतली होती. मीडिया सगळीकडे कॅमेरे लावून बसली होती, पण आम्ही देवगिरीवर कसे बसलो हे मीडियाला कळलं देखील नाही, असा खुलासा स्वतः अजित पवार यांनी केलाय. यावेळी नेमकं काय काय घडलं हे सर्वच अजितदादांनी सांगून टाकलंय आणि त्यामध्ये त्यांनी धनंजय मुंडेंची पाठराखण देखील केली आहे. शिवाय ते या प्रकरणातून कसे बाजूला होतील हे देखील त्यांनी सांगितलंय. पण 3 मार्चच्या बैठकीतील खुलासे अजित पवार यांनी आत्ता का केले असतील, ते नेमकं काय म्हटलेत, अजित पवारांनी मुंडेंना वाचवण्यासाठी पहिलं पाऊल उचललंय का, जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. Santosh Deshmukh खून प्रकरणी धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याचा निर्णय घेण्यात आला. मात्र तो निर्णय कोणी आणि कोणाच्या उपस्थितीत कुठे झाला याची माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी स्वतःच एका कार्यक्रमात दिली आहे. धनंजय मुंडे यांनी राजीनामा देण्याच्या अगोदर देवगिरी बंगल्यावरील बैठकीत काय काय झालं, त्या ठिकाणी कोण कोण उपस्थित होतं याचा उलगडा खुद्द अजितदादांनीच केलाय. अजित पवार या कार्यक्रमात नेमकं काय म्हटलेत ते पाहूयात. मागे माझ्यावर एकदा आरोप झाले होते, त्यावेळी ते आरोप असहाय्य झाल्याने मी राजीनामा दिला होता. म्हटलं एकदा काय ती श्वेतपत्रिका काढा आणि दूध का दूध पाणी का पाणी होऊन जाऊ दे, अशी भूमिका मी घेतली होती. संतोष देशमुख खून प्रकरणी SIT, CID आणि न्यायालयीन अशी 3 स्तरावर चौकशी सुरू करण्यात येते. जोपर्यंत न्यायालयीन चौकशी पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्हाला त्याबाबत विचारपूस करता येत नाही. पण SIT आणि CID ला एखाद्या प्रकरणात कोण कोण आलं आहे याची विचारपूस करता येते. देशमुख खून प्रकरणातील चौकशीत धनंजय मुंडेंपर्यंत जाणारा एकही धागा अजूनपर्यंत सापडलेला नाही. पण ज्यावेळी काही फोटो व्हायरल झाले त्यावेळी काहींनी देवेंद्र फडणवीस, अजित पवार, एकनाथ शिंदे यांना आताच फोटो दिसले का असा आरोप केला. तसा आम्हाला करता येत नाही. चौकशी नीट सुरू आहे ना, राजकीय हस्तक्षेप आहे का, तुम्ही कोणाच्या दबावाला घाबरू नका, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत, तुम्ही पारदर्शक चौकशी करा, एवढंच आम्ही सांगणार ना, असं अजित पवार यांनी स्पष्टपणे बोलून दाखवलं. याशिवाय संतोष देशमुख यांच्या मारहाणीचे जे फोटो बाहेर आलेत ते पाहून आम्हालाही वेदना झाल्यात, आम्हीही माणूसच आहोत. त्यातून धनंजय मुंडे यांनी निर्णय घेतला. मी, धनंजय मुंडे, चंद्रशेखर बावनकुळे, सुनील तटकरे आणि देवेंद्र फडणवीस असं आम्ही 5 जण देवगिरी बंगल्यावर बसलो होतो. खरं तर मीडियाला कळलंही नाही की आम्ही देवगिरीवर कधी बसलो. सगळेजण इकडे तिकडे कॅमेरे लावून बसले होते. देवगिरीवर आमची बैठक झाली, त्यात चर्चा झाली आणि दुसऱ्या दिवशी सकाळी धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिला. तो मुख्यमंत्र्यांनी जाहीर करून मंजुरीसाठी राज्यपालांकडे पाठवला आणि आम्ही पुढे गेलो, असंही अजितदादांनी स्पष्टपणे बोलून दाखवलंय. अजितदादांनी दिलेल्या माहितीवरून आता राजकीय वर्तुळात अनेक तर्कवितर्क काढले जात आहेत. कारण मुंडेंचा राजीनामा झाला 4 मार्चला, बैठक झाली 3 मार्चला, पण आत्ता टायमिंग साधत अजितदादांनी त्या बैठकीतील खुलासे केले आहेत. शिवाय देशमुख हत्या प्रकरणातील चौकशीत धनंजय मुंडेंपर्यंत जाणारा एकही धागा अजूनपर्यंत सापडलेला नाही असंही त्यांनी म्हटलंय. पण त्यांच्या याच बोलण्याने आता अजितदादा धनंजय मुंडेंना वाचवण्यासाठी हळूहळू हालचाली करत आहेत असं बोललं जातंय. एकीकडे अजितदादा म्हणतात आम्ही बसलो, फोटो पाहिले आणि नैतिकतेच्या मुद्द्यावर मुंडेंनी राजीनामा दिला. पण राजीनाम्यानंतर तर धनंजय मुंडेंनी स्वतःच ट्विट केलंय की त्यांनी वैद्यकीय कारणाने राजीनामा दिलाय. यावरून तर सरळ सरळ दिसतंय की कुठे ना कुठे ajit pawar मुंडेंना वाचवतायत हे नक्की. खरं तर कितीही काहीही म्हटलं तरी धनंजय मुंडेंची दहशत आहेच आणि राजकारणात धनंजय मुंडेंची गरज पण आहे हे सर्वांनाच माहिती आहे. त्यामुळे साहजिकच त्यांना एकदमच डावलून चालणार नाही हेही तितकंच खरं आहे. कारण छगन भुजबळ सोडले तर ओबीसींसाठी धनंजय मुंडेच महत्वाचे आहेत आणि ते सर्वांनाच माहिती आहे. त्यामुळे काहीही झालं तरी धनंजय मुंडे फाईट बॅक करणार आणि पुन्हा राजकारणात सक्रिय होणार अशी चर्चा आहे. आणि त्यांना वाचवण्यासाठी ajit pawar यांच्याकडून आता पाऊल उचलण्यात आलंय असं देखील बोललं जात आहे. पण शेवटी बोलताना आता कुठलाही निर्णय घेतला तर चर्चा करायची म्हटल्यावर राजीनामा आधी घेतला असता तर ते योग्य झालं असतं का, तर मंत्रिमंडळाचंच घेतलं नसतं तर तेही योग्य ठरलं असतं का? पण प्रत्येकाला वेगवेगळ्या प्रकारच्या बाजू असतात. जे झालं ते झालेलं आहे, ते सर्वांच्या समोर आहेच. मुंडेंचा राजीनामा घेण्यात आलेला आहे. तीनही प्रकारची चौकशी होऊन वस्तुस्थिती पुढे आल्यानंतर त्याबद्दलचे निर्णय घेतले जातील. या प्रकरणात कुणालाही पाठीशी घातलं जाणार नाही असं सांत्वन देखील उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी शेवटी बोलताना केलंय. यावरून तुम्हाला काय वाटतं, ajit pawar मुंडेंना पुन्हा एकदा राजकारणात सक्रिय करणार का? यावर तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि TOD मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.